नमस्कार. तर आपल्या बिझी लाईफमध्ये आपल्याला वेळ मिळत नाही. आज आपण पाहूया 10 मिनिटात होणारी प्राणायाम practice. चला तर वेळ न घालवता करूया सुरुवात. पहिले तर आपल्याला लक्ष ठेवायचंय की ज्या रूम मध्ये तुम्ही आहात त्या रूम मध्ये खेळती हवा असावी आणि तुम्ही खाली मांडी घालून बसलात तरी चालेल, नाही बसायला येत आहे तर खुर्चीवर बसून practice केली तरी चालेल. पहिली practice असेल, यामध्ये तुम्हाला हात अशा प्रकारे आणायचे खांद्यांच्या लाईनला. आता श्वास घेत हात दूर घेऊन जायचे, श्वास सोडत जवळ आणायचे. ही practice आपण 7 वेळा करूया. श्वास घेत हात दूर, श्वास सोडत जवळ. श्वास आत 3, सोडत जवळ 4, 5, 6 आणि 7. हात खाली. आता दोन्ही हात बाजूला ठेवायचे. श्वास घेत हात वर, श्वास सोडत खाली. ही पण practice 7 वेळा करूया. 2, 3, 4, 5, 6 आणि 7. आता तिसरी practice आहे डीप ब्रीदिंग. यामध्ये तुम्हाला दोन्ही हात पोटावर ठेवायचे आहेत. आपण पहिले ॲबडॉमिनल ब्रीदिंग करूया. श्वास घेताना तुमचं पोट बाहेर येईल आणि सोडताना आत जाईल. पहिले काही राऊंड ही practice जरा कठीण वाटेल, पण practice करत राहा. श्वास आत, पोट बाहेर, श्वास बाहेर, पोट आत. अजून 3 राऊंड करूया. श्वास आत, पोट बाहेर, श्वास बाहेर, पोट आत, श्वास आत, पोट बाहेर, श्वास बाहेर, पोट आत. शेवटचा राऊंड. श्वास आत, पोट बाहेर, श्वास बाहेर, पोट आत. दोन्ही हात गुडघ्यांवर. थोड्या वेळ श्वसनाकडे लक्ष द्या. हळूच डोळे उघडायचे. पुढच्या practice मध्ये तुम्हाला दोन्ही हात अशा प्रकारे छाती समोर ठेवायचे. आता छातीमध्ये तुम्हाला होऊ शकेल तेवढा जास्तीत जास्त श्वास भरायचा. चेस्ट फुगणार आहे आपली. श्वास सोडताना चेस्ट खाली आणि आत जाईल. याचे आपण 5 राऊंड करूया. श्वास आत, बाहेर. तिसरा राऊंड. श्वास आत, बाहेर. चौथा राऊंड, श्वास आत, बाहेर. शेवटचा राऊंड, श्वास आत आणि बाहेर. हात गुडघ्यांवर, डोळे मिटलेले. पुढची practice आहे नाडीशोधन. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे प्रणव मुद्रा बनवायची आहे, ज्यात तुमचं पहिलं आणि दुसरं बोट आहे अंगठ्याजवळ आहे. पहिले उजवी नाकपुडी बंद करायची, डावीने श्वास घ्यायचा आत, नंतर डावी बंद करून उजवीने सोडायचंय, नंतर उजवीतून श्वास घ्यायचाय, डावीतून सोडायचंय. हा झाला नाडीशोधनचा एक राऊंड. असे आपल्याला कमीत कमी 7 ते 8 राऊंड करायचे. आणि अजून एक मी बघते म्हणजे practice च्या वेळेस आपण काय करतो, डोळे उघडून इकडे तिकडे बघत राहतो. तर हे न करता डोळे मिटलेले राहू द्या आणि श्वास कसा आत जातोय, हवेचा स्पर्श काय होतोय नाकामध्ये, यावर लक्ष द्या. तर करूया सुरुवात. पहिला राऊंड, श्वास आत, बाहेर, आत, बाहेर. श्वास आत, बाहेर, आत, बाहेर. तिसरा राऊंड, श्वास आत, बाहेर, आत, बाहेर. चौथा राऊंड, श्वास आत, बाहेर, आत, बाहेर. पाचवा राऊंड, श्वास आत, बाहेर, आत, बाहेर. सहावा राऊंड, श्वास आत, बाहेर, आत, बाहेर. शेवटचा राऊंड, श्वास आत, बाहेर, आत, बाहेर.
हळूच उजव्या हाताला खाली आणा. डोळे मिटलेले असू द्या. नाडी शोधनचा तुमच्या शरीरावर, श्वसन प्रक्रियेवर काय परिणाम झाला यावर लक्ष द्या. शेवटची practice आहे भ्रामरी. तर यामध्ये आपल्याला नाकातून श्वास घेऊन नाकातूनच सोडायचंय, पण श्वास सोडताना आपल्याला एखाद्या मधमाशीसारखा आवाज काढायचा. मी एकदा करून दाखवतो. श्वास आत, सोडताना मधमाशीसारखा आवाज. हे करताना लक्ष ठेवा की तुम्हाला व्हायब्रेशन्स फील होतील तुमच्या दातांवर, डोक्यामध्ये, चेहऱ्यावर. तर या व्हायब्रेशन्स फील करत करत ही practice करा. याचे आपण 7 ते 8 राऊंड करूया. तर डोळे बंद. शेवटचा राऊंड. थोडा वेळ डोळे मिटलेले. भ्रामरीचा तुमच्या मनावर, श्वसन प्रक्रियेवर काय परिणाम झाला यावर लक्ष द्या. तर हात जोडा नमस्कार मुद्रेमध्ये. आपण practice संपवूया एक ओम आणि 3 शांती. इनहेल. ओम शांती शांती शांती.
हात डोळ्यांवर, हळूच डोळे उघडायचे, हात खाली. धन्यवाद. तर ही practice तुम्ही दररोज करा, बघा तुम्हाला कसं वाटतंय ते. जर तुमच्याकडे वेळ असेल तर याचे जास्त राऊंड्स केले तर अजून लाभदायक ठरेल. पुढच्या वेळेस लवकरच भेटूया. नियमित अभ्यास करत राहा. प्राणायामाचे तुम्हाला अजून व्हिडिओज पाहायला आवडतील तर हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.